रोज सकाळी प्रत्येकाला घाई असते. सकाळच्या घाईमध्ये भाज्या झटपट अशा झाल्या पाहिजे आणि खमंगही झाल्या पाहिजे. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत ऑफिसला नेण्यासाठी छान भाज्या दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची आणि लसूण घालायचा. लसूण तांबूस झाला की कांदा घालून घ्यायचा, त्यानंतर घालायचा टोमॅटो. हे छान परतवून घ्यायचं. जेवढी फोडणी जास्त खमंग होईल तेवढी आपली भाजी छान लागते. लसूण असा तांबूस रंगाचा झाला की फोडणी छान खमंग होते आणि भाजीला चव छान लागते. त्याच्यामध्ये आता थोडी हळद घालूयात, लाल तिखट घालूयात, त्याच्यानंतर मसाला घालूयात. तुमच्या घरात जे मसाले उपलब्ध असेल ते तुम्ही मसाले घालू शकता, जे आवडतील ते. तर इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, मीठ फोडणीतच घालायचं आहे. त्याच्यानंतर भेंडी घालून घेऊया. मीठ फोडणीत घातल्यानंतर काय होतं, टोमॅटो पटकन मऊ होतो, कारण आपण ह्या वाफेवर भाज्या शिजवणार आहोत, त्यामुळे झटकीपट अशा तयार होतात या भाज्या. भेंडीची भाजी चिकट न होण्यासाठी काय करायचं, थोडा गॅस मोठा ठेवायचा आणि सतत परतवून घ्यायचं सुरुवातीला. एकदा चिकटपणा कमी झाला की गॅस बारीक केला तरी चालेल. अशा पद्धतीने छान परतवून घ्यायची, बिलकुलसुद्धा चिकट झालेली नाही. आणि या स्टेपला 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. पाहू शकता छान परतवून घ्यायचं, किती सुंदर अशी छान मोकळी फटफटीत अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ही सुद्धा भाजी तुम्ही ऑफिसला घेऊन जाऊ शकता, सगळ्यांना ही भाजी आवडते, लहान मुलांना तर फारच आवडते. पाहू शकता. तर आता त्यानंतर दुसरी भाजी आपण पाहणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची, छान तडतडू द्यायचं. जिरे मोहरी जेवढी छान तडतडतील तेवढी आपली भाजी खमंग होईल. आता इथे लसूण घालत आहे. आपण सकाळच्या गडबडीत वाटण करायला वेळ मिळत नसतो, त्यामुळे थोडासा लसूण जास्त घालायचा, म्हणजे लसणाने कसा खमंगपणा भाज्याला येतो. थोडासा लसूण तांबूस रंगाचा झाला की कांदा घालायचा, थोडी हळद घालायची, थोडा हिंग घालायचा, लाल तिखट घालायचं, घरातले मसाले घालायचे, नेहमीचे आपण जे नेहमी वापरतो ते मसाले घालून घ्यायचे. छान असं मस्त परतवून घ्यायचं थोडासा तांबूस रंग येईपर्यंत. तेल छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ढोबळी घालूया. ढोबळी जेव्हा बाजारातून आणतो तेव्हा ती स्वच्छ आधी धुवून घ्यायची, बारीक चिरायची, त्यातल्या बिया वगैरे काढायच्या आणि छान अशी मस्त चिरून घ्यायची. खूप घाई असते ना सकाळच्या वेळेस, तर बऱ्यापैकी भाज्या तुम्ही आदल्या रात्री चिरून ठेवल्या तरी चालतील. भेंडी चिरून ठेवता येते, ढोबळीसुद्धा चिरून ठेवू शकता. मस्त चिरायची, झाकून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते. अशा पद्धतीने ज्या भाज्या चिरता येतील त्या तुम्ही रात्री चिरून ठेवल्या तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात, छान परतवूयात. आणि आता इथे 2 चमचे मी बेसन पीठ घालत आहे. तुम्हाला बेसन पीठ आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल, पण एकदा बेसन पीठ घालून भाजी करा, खूप मस्त लागते. आता आपण मिक्स केल्यानंतर आता झाकण ठेवूयात, म्हणजे पटकन अशी वाफेवर छान अशी भाजी शिजेल. तुम्हाला जर वाटलं भाजी शिजायला वेळ लागतो तर थोडंसं पाणी ताटावरती घालायचं, त्या वाफेने सुद्धा भाजी अशी झटपट शिजते. पाहू शकता किती मस्त रंग आलेला आहे आणि भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता ही भाजी आपण डब्यात भरूयात.
हे पहा किती सुंदर रंग आलेला आहे. मस्त 10 ते 15 मिनिटात छान भाज्या तयार होतात. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. एका साईडला भाजी शिजत असेल तर दुसऱ्या साईडला आपण दुसरे कामं करू शकतो, पण त्यावेळेस गॅस पूर्ण बारीक करायचा. तर चला लगेचच तिसरी भाजी करून घेऊया. आता इथे मी कढईत 2 चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण घालूयात जिरे, मोहरी. जिरे तडतडल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, कारण जिरे पटकन तडतडले जातात, मोहरी तडतडायला वेळ लागतो. तर हे दोन्ही छान तडतडले की याच्यामध्ये आपण थोडंसं लसूण घालून घेऊया. लसूण छान चिरून घेऊया. जर तुम्हाला वेळ नसतो, सकाळी खूपच गडबड असते, तर बऱ्यापैकी तुम्ही ही कामं आठवड्याभराची करू शकता. एखाद्या रविवारी वगैरे लसूण चिरणं म्हणा, कोथिंबीर नीट करून ठेवणं म्हणा, बऱ्यापैकी आपण तयारी आदल्या रात्री किंवा ज्या दिवशी आपल्याला सुट्टी असेल त्या दिवशी करू शकतो. डब्यात भरून ठेवू शकतो लसूण असा. आता थोडं हिंग घातलेला आहे, छान तांबूस रंग येईपर्यंत छानपैकी याला परतवून घ्यायचं. लसणाला तांबूस रंग आला की चव छान लागते, कचकच असा लसूण करत नाही. तर अशा पद्धतीने थोडा तांबूस रंगाचा लसूण होईपर्यंत आपण परतवून घ्या. आणि इथे मी घेवडा घालत आहे. बऱ्याच ठिकाणी ह्याला बरीच नाव आहेत, तर आम्ही याला घेवडा म्हणतो. तर हा याला आपण परतवून घेऊया. तर ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया आणि ह्याला घेवड्याला थोडंसं झणझणीतच घेवडा छान लागतो. थोडंसं तिखट जरा जास्त घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मसाला घातलेला आहे मी ठेवणीतला आणि थोडंसं मीठ घालायचं आणि छान परतवून घ्यायचं. ही भाजी वाफेवर शिजते, पण यातल्या ज्या बिया आहेत त्या पटकन शिजायला वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं. छान परतवून घ्यायचं. जेवढं तेलात तुम्ही परतून घेताल तेव्हा तेवढी भाजी छान लागते. बऱ्यापैकी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण शिजण्यासाठी पाण्याची गरज असते. तर थोडीशी हळद घालून घेऊया, परत एकदा परतवून घेऊया छानपैकी. आणि ही सुद्धा भाजी तुम्ही आदल्या रात्री व्यवस्थित छान याच्या शिरा वगैरे काढून निवडून घेऊ शकता. किंवा आठवड्याभरात तुम्हाला सोमवार ते शुक्रवार कुठल्या कुठल्या भाज्या, ऑफिसच्या तर भाज्या आपल्या फिक्स असतात, पण संध्याकाळचा जरी प्लॅन फिक्स नसला तरी सकाळचा तरी प्लॅन आपला फिक्स असतो. त्याप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊन त्या आठवड्याच्या आठवडा निवडून ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी गडबड होणार नाही. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे, इथे मी थोडी साखर घातलेली आहे आणि छान उकळी येऊ द्यायची. आता उकळी आल्यानंतर इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा उकळी आल्यानंतर का घालायचा आहे, कारण आधी छान भाजी शिजवून घ्यायची पाणी घालून, आणि मग नंतर जशी जशी भाजी शिजत येईल तसं तसं शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. सुरुवातीलाच नाही घालायचा, मऊ पडत नाही, छान लागते आपली भाजी. अशा पद्धतीने पाहू शकता मिक्स करून घ्यायची. छान झाकण ठेवूया थोडंसं पाणी आटेपर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला जर थोडी सरबरीत आवडत असेल तर तुम्ही सरबरीतही ठेवू शकता. अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया एकदा. ठीक आहे, तुम्हाला ही भाजी आवडते का? ही भाजी चवीला छान लागते. व्हिडिओ आवडल्यास कुठली भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर छान तयार झालेली आहे भाजी, मस्त. आता डब्यात भरून घेऊयात. अशा पद्धतीने तिसरी भाजीची लगेच तयारी करून घेऊया. आता इथे परत गॅसवर कढई ठेवली, 2 चमचे तेल घालायचं, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायची. ही जरा भाजी वेगळी आहे. दर आठवड्यातून एकदा तरी आपण कडधान्य करतोच. तर इथे कडधान्य करण्यासाठी कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं छान असं मी मिक्सरवर बारीक केलेलं आहे. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. लसूण, कोथिंबीर, आलं हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हळद घालायची, हिंग घालायचा, गरम मसाला घालायचा, धनेजिरे पावडरही मी घातलेली आहे. थोडंसं ही झणझणीत छान लागते भाजी. छान परतवून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आठवड्यातून एकदा तरी कडधान्य हे होतंच प्रत्येक घरी. तर अशा पद्धतीने छान परतवून घेऊया तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं की थोडंसं मीठ घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. ह्या भाजीला जरा तेल सुटलं की मसाला जास्त परतला गेला की भाज्या आपल्या छान लागतात. मसाला जर परतायचा कमी राहिला की थोडासा कच्चटपणा त्या भाजीला लागतो. तर छान व्यवस्थित परतवून घ्यायचा मसाला. आणि ते हरभरे मी रात्रभर भिजवले होते आणि ते कुकरला 3 ते 4 शिट्ट्या केल्या आणि मऊसूत असे शिजवून घेतले. मऊसूत शिजले की जास्त पाणी घालायची गरज नाही, म्हणजे पटकन शिजले जातात. छान असे मस्त मोकळे फटफटीत झाले तर छान लागतात. याची तुम्ही उसळही करू शकता किंवा सरभरीत अशी भाजी जशी तुम्हाला आवडते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. नुसतीसुद्धा याची उसळ खायला खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीने ही व्यवस्थित टाकायची, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही उसळ करून खाऊ शकता. जर पोहे उपीट नको असेल तर यातली थोडीशी उसळ तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात जो मसाला वाटला होता त्यातच थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, कारण त्याला बराचसा मसाला आपला मिक्सरच्या भांड्यात राहतो, तो फेकायचा नाही. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, छान उकळी येऊ द्यायची. मस्त पाहू शकता अशा पद्धतीने जास्त वेळ लागत नाही, कारण आपण हरभरे शिजवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्हाला थोडीशी कोरडी हवी असेल तर अजून पाणी आटवू शकता किंवा पाणी घालताना थोडं कमी घाला. तर ही आता मस्त डब्यात भरूयात. अशा पद्धतीने भाज्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.